असं मैदान आयोजित केलं होतं यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त. त्याच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले. आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मल्हार गोटा ग्रुप गाडी या गाडीचा आठवा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गुड्डी अजय शेठ गार्डीकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला कोराळेकरांचा सुंदर. आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असा भव्य दिव्य असं मैदान यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी ग्रामदैवत नाथ प्रसन्न महेश मेटकरी विटा या गाडीचा सातवा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महेश मेटकरी विटा यांचा आदत किंग मुंगळा आणि त्याच्या जोडीला सात फाउंडेशन तोंडोलीकरांचा लक्षा. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं आदतचं मैदान माननीय शिवाजी शेठ सुरे युथ फाउंडेशन खंबाळे यांच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातील सहा सहा नंबरचा मानकरी सहा नंबर पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरी या गाडीचा सहावा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नितीन शेठ भोगे आणि संतोष शेठ पवार व्यापूरकरांचा सागर आणि त्याच्या जोडीला धावला दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरीकरांचा आदत किंग गुरु. गाडीचा ड्रायव्हर होता चेतन ड्रायव्हर कारुंडेकर. आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशा खंबाळकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जानाई प्रसन्न गोरेवाडी अ या गाडीचा पाचवा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला वैभव वैभव शेठ कदम गोळेवाडीकरांचा आदत किंग लाडू आणि त्याच्या जोडीला कैलासवासी जनार्दन शिंदे तांदुळवाडी, अण्णा पैलवान सासुर्वे, उपसरपंच राजू शेठ फुरसुंगी, मीत मडवी भालगाव, तुषार शेठ सोरखंदे, हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपशिंगे आणि पैलवान अभिभाव पानवंत पुणे यांचा महाराष्ट्र केसरी बलमा. गाडीचा ड्रायव्हर होता विकास ड्रायव्हर अपशिंगेकर. आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
या ठिकाणी शिवाजी शेठ सुरे युथ फाउंडेशन खंबाळे यांच्या वतीने आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावलाय कुमारी आयशा एन डी सेठ पाटील नेवरी मुंबई याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी धावली. उजवीला पळाला कुमारी आयशा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबईकरांचा रायफल दहादा आणि त्याच्या जोडीला धावला किसन शेठ मोराळेकरांचा आदत किंग सम्राट. गाडीचा ड्रायव्हर होता फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोमा ड्रायव्हर तरडफकर. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न अंधारवाडी महाराज ग्रुप या गाडीचा तीन नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महाराज ग्रुप आमदारवाडीकरांचा आदत किंग महाराज आणि त्याच्या जोडीला धावला बबन शेठ यमगर मासूरने, प्रकाश शेठ सुळे झरेकरांचा बाजीराव. गाडीचा ड्रायव्हर होता बबन ड्रायव्हर रेणावीकर. आजच्या या मैदानात तृतीय क्रमांकाचे मानकरी.
यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी रणजित शेठ निंबाळकर फलटण आणि रेठरे या गाडीचा दोन नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्यांमध्ये सामना झाला, पण दोघांच्या संगनमतामुळे दोन आदत खोंड पळाले. त्यात उजवीला धावला रणजित सर निंबाळकरांची नवीन खरेदी आदत किंग सुंदर आणि त्याच्या जोडीला धावला मुरलीधर शेंडगे चितळीकरांचा बाब्याडान. आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सुंदर असं भव्य आणि दिव्य असं मैदान खंबाळकरांचे आदतचं मैदान. या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबर आलाय.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय फिरोज भैया शेख, पोपा शेठ पटेल लेंगरे आणि मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आदत किंग जलवा आणि त्याच्या जोडीला धावला माजी सरपंच जावेद भैया तांबवेकरांचा सर्जा. गाडीचा ड्रायव्हर होता बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर. आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.